पावसामुळे सुट्टी घेतली. पियूला भिजायचं होतं पावसात. हे बघा,
काव्या काव्या बरी आहे माझी.
पियू ही तुझी फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, बहीण आहे तुझी, मोठी बहीण.
का- काव्या बरी आहे. माझा भाऊ आहे.
हे बघ,
काव्या बरी आहे माझी.
भिजलेत सर्व मुलं सोसायटीतले. बघा, पावसात भिजले, मुलं इकडे खेळते. हे बघा,
आणि मग दिसू द्या ना. भाऊ, माझा भाऊ पण आला.
ती पावसात ओले होत आहे. हा, हे बघा, सगळेच ओले झाले, पावसात एन्जॉय करताय. हा piyu, असं करा, असं. वा piyu, बघा, थंडी वाजते ना तुला? नाही वाजत? पावसात थंडी वाजणार बघत. पाऊस होणार, जोरात पाऊस होणार आता. खेळतात तुम्ही पावसात? घरी चला ना piyu, चला घरी. खेळायचं तुला पावसात? बघा, piyu आज मनसोक्त खेळणारे पावसात, पूर्ण ओली है ना piyu? चला घरी चल.
नाही, मम्मीला सांगून येतो मी.
नाही, काय सांगून येतो मम्मीला?
पावसात भिजतो का?
पावसात भिजतो म्हणून सांगून येतो.
हा. मी पण.
ठीक आहे, जा मग, सांगू. तू पण सांगून येते.
काव्याची मम्मी सांगून पण आली.
piyu बघा, आवाज देते.
सांगून आले.
काव्याची मम्मी सांगून आली ती. piyu,
झालं.
झालं, आता ओले व्हा.
वा.
स्टार्ट डान्स. बघा कसे डान्स करते. तुला बॉल फेकायची? तुझं जाणार एवढा लांब?
हो, माझा जाणार.
बघा, पावसात पियूचे फ्रेंड piyu पावसात एन्जॉय घेताना. piyu, ए piyu, काय कर तुला? तुला नाही फेकते ना एवढ्या लांब?
फोटो फोटो मला जाणार काका.
जाणार. बघ, ए piyu,
फोटो फोटो.
piyu, पाऊस होतोय ना?
पाऊस चोरा नाही येत. पाऊस हवा येते ना तेव्हा जोरात पाऊस येणार.
हवा येते ना? बघा, piyu पावसात खेळून दमली आहे. आता भूक लागली तिला. तर काय घेतलं तिने खायला? तू काय घेतले? भूक लागली तुला खेळून? बघा, दमली. लहानपणी आम्ही पण असंच खेळायचो, पावसात ओलं व्हायचं, पाण्यात उड्या मारायच्या, है ना piyu? बघा, तर ती गावाकडची मजाच नाही इकडे. गावाकडची मजाच वेगळी असते. ते बघा कशी खाते. ओली झाली होती तू पावसात? हा piyu, सुकली का आता? हम्म, आता घरी चाललो ना आपण, जेवण करायचं मस्त. बघा, तुला लागली जोराची भूक, पावसात खेळून दमली ती जाम. कपडे पण ओले झाले तुझे, पूर्ण कपडे खराब केले. नवीन ड्रेस मागवला होता तिला, आज पहिला दिवस होता ड्रेसचा. बघा, ड्रेसची हालत बघा, बघा, पूर्ण खराब केली है ना. हम्म. चला.